आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
महात्मा फुले विचार मंच महाराष्ट्र राज्य, अमर ज्योती नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित नारायणगाव व भागेश्वर डेव्हलपर्स आणि बालाजी प्रॉपर्टीज यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य राज्यस्तरीय सर्व जातीय वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन 19 जानेवारी रोजी नारायणगाव येथे करण्यात आले आहे. दरवर्षी राज्यस्तरीय वधूवर मेळाव्याचे आयोजन करण्यात येते. सदर मेळाव्यामधून वधूला आपल्या मनपसंत तसेच वराला आपली मनपसंत अशी वधू शोधण्यासाठी सदर परिचय मेळाव्याचं आयोजन नेहमीच होते. सुशिक्षित शेतकरी, व्यावसायिक, उद्योजक, स्वयंपूर्ण व स्वावलंबी असे स्थळे या वधूवर परिचय मेळाव्यामध्ये पाहण्यास मिळतात. नारायणगाव येथील कलासागर मंगल कार्यालय येथे सदर वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन 19 जानेवारी रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 6 पर्यंत करण्यात आले आहे. 19 जानेवारी सदर होणाऱ्या मेळाव्यासाठी शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, जुन्नर तालुक्याचे आमदार शरद दादा सोनवणे, कृषीभूषण माननीय अनिल तात्या मेहेर, वारुळवाडीचे सरपंच माननीय राजेंद्र मेहेर, नारायणगावच्या सरपंच शुभदा वाव्हळ, डेप्युटी सरपंच योगेश बाबू पाटे इत्यादी मान्यवर तसेच महात्मा फुले विचार मंच, संत सावता माळी संघ व अमरज्योती नागरी सहकारी पतसंस्थाचे पदाधिकारी, कर्मचारी व सदस्य उपस्थित राहणार आहेत. ज्या वधूवरांना सदर परिचय मेळाव्यामध्ये नाव नोंदणी करावायची आहे, त्यांनी मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. श्री आत्माराम संते, मोबाईल क्रमांक 9860207674. श्री तेजस पाटे, 7721980098. श्री बंडोपंत विधाटे, 9890405411. मुख्य संपादक अय्यूब शेख, नारायणगाव, जुन्नर, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.